Good morning student. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मनाचा कल हाताळताना हा पाठ पाहणार आहोत. सर्वांची पुस्तक रेडी आहे? पान क्रमांक चार, पान क्रमांक चार, मनाचा कल हाताळताना. विद्यार्थी मित्रांनो, मनाचा कल म्हणजे मनस्थितीमध्ये अचानक, वारंवार व अनियमितपणे बदल होणे. असे बदल सामान्यतः पौगंडावस्थेत दिसून येतात. किशोरवयीन मुलांना या अवस्थेत तीव्र भावना अनुभवायला येतात. तुमच्या भावना व मनस्थितीमधील बदल याच्याशी खाली दिलेल्या सकारात्मक कारणाने तुम्ही जुळवून घेऊ शकता. तुमच्या भावना तुम्हाला समजून घेणाऱ्या प्रौढ व्यक्तीकडे मोकळ्या करा. तुमची मनस्थिती अचानक बदलण्यास कोणत्या प्रकारची परिस्थिती कारणीभूत होते ते ओळखा. नवीन छंद जोपासा. तुम्ही जेव्हा नाराज, संतापलेले, घाबरलेले किंवा गोंधळलेले असता तेव्हा प्रतिक्रिया देण्याआधी दीर्घ श्वास घ्या. झोपणे, आहार व व्यायाम करणे यासंबंधी आरोग्यदायी दिनचर्या पाळा. मित्र व कुटुंबियांना मदत करा. यामुळे त्यांचा दृष्टिकोन समजून घेऊया घेऊन तुम्हाला त्यांच्याशी निकोप नाते जोडता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला मनाचा कल हाताळताना या पाठ पाहत असताना आपण तुमच्या जोड्या बनवूया. तर तुमची दोघींची जोडी, मॅडम तुमची आणि सरांची जोडी, वाघमारे सर तुमची आणि यांची जोडी, अनिल सर तुमची आणि यांची जोडी, आणि सर शाहीर सर तुमची आणि सांगोळे सर. तर विचार करूया या अंतर्गत तुम्हाला या ठिकाणी काही प्रसंग दिलेले आहेत. तर खाली दिलेले वर्णन तुम्ही वाचा आणि त्या विचारलेल्या प्रश्नाचा विचार करा. पहिला प्रसंग.
वाचला सर.
कृपा मॅडम तुमची जोडी उभा राहा. मॅडम तुम्ही सुरुवातीला प्रसंग वाचा.
खाली दिलेले वर्णन वाचा व त्यानंतर विचारलेल्या प्रश्नांचा विचार करा. अँड्र्यू हा हरहुन्नरी माणूस म्हणून ओळखला जातो. तो नेहमी.
मिळून मिसळून राहतो आणि बोलकाही आहे. पण काल शाळेतून घरी आल्यावर त्याचे आणि वडिलांचे भांडण झाले. आज जेव्हा त्याचे मित्र त्याच्याशी गप्पा मारायला येतात तेव्हा तो काहीच बोलत नाही व दुःखी दिसतो.
तर या हे जे वर्णन वाचलेलं आहे तुम्ही, त्याच्यामध्ये अँड्र्यू हा हरहुन्नरी माणूस आहे, तर तो दुःखी का दिसतो मॅडम? कारण
सर, इथं दुःखाचं कारण एक समजलं. तो हरहुन्नरी माणूस आहे, तो नेहमी बोलका आणि मिळून मिसळून राहणारा आहे, पण त्याच्या वडिला वडिलांसोबत भांडण झालं आणि त्यामुळं तो दुःखी आहे. आणि अशा वेळेस सर, त्यांनी आपल्या मित्राशी गप्पा मारताना मित्रांबरोबर व्यक्त झालं पाहिजे, सांगितलं पाहिजे त्याने की का दुःखी आहे किंवा का तो बोर दिसतोय, त्याला काय वाटतंय. तर त्यांना आपल्या मित्रांशी बोलून व्यक्त करून दाखवलं पाहिजे, जेणेकरून त्याला त्याच्यावर उपाय कळेल किंवा त्याच्या मनाची झालेली जी चलबिचल आहे त्या त्याच्यातून त्याला मार्ग काढता येईल.
अशा प्रसंगी अँड्र्यूनं काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
आता अँड्र्यूचा मूळ स्वभाव हरहुन्नरी माणूस आहे आणि तो हरहुन्नरी माणूस म्हणून ओळखला जातो आणि तो मिळून मिसळून पण राहतो आणि बोलका आहे. पण अचानक तो असा अबोल झालेला पाहून त्याच्या मित्रांना पण म्हणजे दुःख वाटेल की ह्याला अचानकच काय झालं, हा हसत खेळत नेहमी राहतो, बोलका असतो. पण मग त्यांनी काय करायला हवं की त्याचं मन जे आहे ते मोकळं करायला हवं, ते कारण सांगायला हवं की काय झालंय आणि त्याच्यातलं दुःखाचं कारण जर त्यांनी सांगितलं, मित्रांसोबत शेअर केलं तर त्याचं दुःख हलकं होण्यासाठी मदत होईल.
आत्ताच या ठिकाणी दीपा आणि श्रुती मॅडमनी सांगितले की अँड्र्यूनं काय करायला हवं, त्यानं त्याचं दुःख व्यक्त करायला हवं. तर प्रतिभा मॅडम, तुम्ही याच्याशी सहमत आहात का?
हो सर, कारण का अ, माझं पण जेव्हा माझ्या वडिलांशी किंवा आईशी भांडण होतं, अ, त्यानंतर मला पण बोलावंसं वाटत नाही आणि मनामध्ये कुठेतरी वाटत असतं की आता भांडण झाले, हे नव्हतं मी करायला पाहिजे, पण का काय की मला खूप दुःख वाटतं आणि मग कोणाशीच बोलू वाटत नाही. तर मी मॅडमशी सहमत आहे की अशा वेळी खरोखर कोणाला तरी सांगितलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपलं दुःख नक्कीच कमी अ, होईल आणि आपल्याला त्यामुळे बोलावंसं देखील वाटेल.
अँड्र्यूवर आलेला जो प्रसंग आहे त्याच्यातून त्यानं बाहेर पडण्यासाठी त्यांनी जे उपाय सुचवलेले आहेत याच्याशी शाहीर सर तुम्ही सहमत आहात का का असहमत आहात? Thank you madam. यानंतर दुसरा प्रसंग वाचा आता.
दुसरा प्रसंग रीटाच्या बाबतीत आहे आणि तो वाचून तुम्ही विचार करायला हवा की रीटाने परिस्थिती कशी हाताळायला हवी. आता तिच्या ज्या मैत्रिणी तिच्या आखूड केसावर शेरेबाजी करतील तेव्हा तिने त्यांना काय प्रत्युत्तर द्यायला हवे? तुमच्या मते तिनं काय करायला हवं? तर हा प्रसंग वाचलेला आहे. सोळुंके सर, तुमची जोडी उभा राहा. अनिल सर आणि तुम्ही. रिटाच्या बाबतीतला हा प्रसंग तुम्ही वाचलेला आहे, तर रिटाने परिस्थिती कशी हा हाताळायला हवी होती असं तुम्हाला वाटतं सर?
खरं तर रीटाचे केस पूर्वी खूप लांब होते, परंतु नंतर तिने ते त्याचा कट मारण्यासाठी ती विचार करत असताना आणि त्याच गोंधळात असताना तिने तिच्या बहिणीला ही गोष्ट सांगितली आणि तिच्या बहिणीने तिला जसे हवेत तसे के केस न कापता ते खूपच आखूड कापले आणि त्यामुळे ती इतकी चिडली की ती अगदी डिप्रेशनमध्ये गेली. आता अशा परिस्थितीत तिनं खरं तर सुरुवातीला एक तर हेअरकट तिने पार्लरमध्ये जाऊन करायला हवा होता किंवा बहिणीला विचारून एखादं ती ज्या पार्लरमध्ये जाते अशा ठिकाणी जाऊन तो हेअरकट करून घ्यायला हवा होता. परंतु तसं न करता अगदी धांदरटपणे तिने बहिणीला सांगितलं आणि बहिणीने अतिहौसेने तिचे केस जेवढे असायला हवे होते त्याच्यापेक्षा छोटे केले आणि त्यामुळे ती डिप्रेशनमध्ये गेली.
सरांच्या विचाराशी सहमत आहात का? अनिल सर,
ऑलरेडी
रीटा अलीकडे तिच्या दिसण्याबाबत फारच जागरूक झालेली आहे. तिला तिचे केस कापायचे आहेत. तिची मोठी बहीण लिनेट म्हणते, अगं मी का कापू का तुझे केस? रीटा म्हणते, ठीक आहे. पण जेव्हा लिनेट रीटाचे केस कापते तेव्हा ते खूपच आखूड होतात. रीटा जाऊन आरशात बघते आणि लिनेटवर ओरडते, हे काय केलंस तू माझ्या केसाचं? तर हे असं प्रकरण आहे सर, म्हणजे रीटाच्या बाबतीतलं, की याच्यामध्ये मनाचं समाधान होणारच नाही. म्हणजे ते आखूड कापले लांबे कापले तर रीटाचं समाधान होणार नाही.
हॅलो.
याच्याशी आपण सहमत आहात का सर?
नाही नाही, बडोदा
यांनी जे मत मांडलंय त्याच्याशी सहमत आहात का?
हा, त्यांनी जे मत मांडलंय त्याच्याशी सहमत आहे, त्यांच्याशी सहमत आहे.
बडोदा
अं, तरी पण मला त्याच्यामध्ये असं म्हणायचं होतं की जर आता कापलेतच केस तर त्याच्यावरती प्रसन्न तिला दुःख करण्यात काही अर्थ नाही.
काय नगर.
त्या ठिकाणी त्यांनी ते साहस दाखवलं पाहिजे.
हा, बोला सर.
आता केस तर कापलेले, पण तिची जी प्रतिक्रिया होती त्याच्यामुळं तिच्या ज्या मनाचा जो कल होता ती नैराश्यात गेली आणि तिचा एक फील झालं तिला, अरे रे मी उगाच केस कापले. बरं, हे केस कापायचं कोणी सांगितलं होतं? मी स्वतः सांगितलं. रिटाने मनाने थोडंच केले. मग आता झाले चूक, त्याला काय करा, केस वाढू द्यायचे का सांडा व्हायचे?
समाधान. तर सर्व विद्यार्थी मित्रांनो, खूप छान. सर्व विद्यार्थी मित्रांनो, मनाचा मनाच्या कलावर योग्य प्रकारे आपण ताबा ठेव. आता का प्रतिभा मॅडम, काय वाटतं तुम्हाला?
अ, म सर, मला असं वाटतं की मनाचं जेव्हा अ, म्हणजे जो काही कल आहे त्याच्यावर ताबा तर ठेवायलाच पाहिजे, पण माणूस वृत्ती अशी आहे की जेव्हा तो प्रसंग घडतो त्यावेळी आपण लगेच रिॲक्ट होतो आणि अशा वेळी आपण मागचा पुढचा कोणताच विचार करत नाही की आपण काय वागतोय. त्यामुळं हे लगेच अ, साध्य होणं तरी शक्य नाही, पण जर आपण असं ठरवलं की कोणतीही परिस्थिती आली आणि तर आपण त्याला लगेच रिॲक्ट व्हायचं नाही, तर कदाचित आपण आपल्या मनावर ताबा मिळवू शकतो. आता यामध्ये अ, ज्यावेळी रिटाला तिचे लांब केस होते, तिने ठरवलं की मला कापायचे, अ, तर तिने पहिल्यांदाच जर तिच्या बहिणीला सांगितलं असतं की हे बघ मला एवढेच केस कापायचे, तिने जर दाखवलं असतं की मला एवढेच पाहिजे, मला एवढे ठेवायचे, तर कदाचित लिनेटलाही कळालं असतं की नेमके केस किती कापायचे. पण रिटाने लगेच सांगितलं की मला केस कापायचेत आणि हिने लगेच विचारलं की ठीक आहे मी कापू का, आणि तिने लगेच हो उत्तर दिलं. म्हणजे इथं जी प्रक्रिया झाली ही घाईघाईत झाली सगळी. आणि म्हणून मग यामध्ये ल- रिटाने खरं तर बहिणीवर ओरडायलाच नव्हतं पाहिजे, पण तरी ठीक आहे, ओरडलीच तर हरकत नाही, परंतु मनावर ताबा मिळवणं गरजेचं आहे. धन्यवाद.
खूप छान मॅडम. तर तर या प्रसंगी आता शेवटचा आपण प्रतिक्रिया घेऊया. सर, तुमची प्रतिक्रिया महत्वाची सर, की कसं विद्यार्थ्यांनी रिॲक्ट कसं व्हायचं याच्याविषयी, म्हणजे हा प्रसंग जे आहे त्याच्याविषयी कसं रिॲक्ट व्हायचं किंवा तुमची प्रतिक्रिया सांगा दोन्ही ह्याच्याविषयी.
तर खरं तर आपण आठवीच्या वर्गाचे विद्यार्थी येतो, त्यामुळे आठवीच्या वर्गाच्या विद्यार्थ्यांसारखंच प्रतिक्रिया द्यायला पाहिजे, हे आपण भाग होत नाही. आपण मोठ्या माणसांना आणि हे जे दोन्ही प्रसंग जे आपल्याला सरांनी शिकवलेले आहेत, दोन्ही प्रसंग सरांनी जे शिकवले आहेत, तर त्या दोन्ही प्रसंगामध्ये जो पहिला जो मुलगा आहे हँड्रिक, आपण खरं तर त्याचं काय केलं पाहिजे?
त्याची समस्या समजून घेतली पाहिजे. आणि आपले वडील वगैरे घरी भांडले तर त्याला जास्त मनावर न घेता त्याला आपण सकारात्मक त्याचं समाधान केलं पाहिजे. आणि हेनरिटाच्या संदर्भामध्ये जे काही आहे तर तिला आता केस कापले, तर केस कापल्यानंतर कमी केस असतील तर त्याचे काय फायदे होतात आणि पुढच्या वेळेस जेव्हा केस कापायला जाईल तेव्हा आपण एकदा चांगल्या दुकानदारात म्हणजे चांगल्या न्हाव्याकडे जाऊन आपण पुन्हा व्यवस्थित कापू, असं तिचं समाधान केलं पाहिजे असं मला वाटतं.
एकूणच या प्रसंगातून आपल्याला दिसून येतं की आपण आपल्या जरी कोणता प्रसंग आपल्या बाबतीत घडला, म्हणजे आता आठवीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात बोललो मी, तरी त्याच्याविषयी आपण योग्य प्रकारे रिॲक्ट व्हायला पाहिजे. मी एवढे समजून.